प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभा काकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom व BCA, Shivaji Vidyapeeth Kolhapur व AICTE मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच BSc nursing प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व BSc nursing college. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, NSS unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Sangli जिल्ह्यात पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे होणारे संभाव्य नुकसान टाळण्यासाठी मदत कार्य राबवण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे एक पथक जिल्ह्यात दाखल झाले, असे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी अजय पवार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले. या पथकामध्ये पथक प्रमुख संतोष कुमार तिवारी व इतर 24 जवान आहेत. या पथकाकडे boat, life jacket, life ring, rope, इमारत कोसळल्यानंतर शोध व सुटका कामी आवश्यक साहित्य सामग्री उपलब्ध आहे. मान्सून कालावधीमध्ये पडणारा पाऊस व हवामान खात्याकडील अंदाज पाहता त्यानुसार राज्य शासनाकडून NDRF पथकाची नियुक्ती करण्यात आली आहे. हे पथक मान्सून कालावधीपर्यंत सांगली जिल्ह्यात कार्यरत राहणार आहे. या पथकामार्फत जिल्ह्यामधील संभाव्य पूरप्रवण भागातील क्षेत्र, शहरी भागातील धोकादायक इमारती, दरडग्रस्त गावांची पाहणी, धोकादायक औद्योगिक क्षेत्र इत्यादी पाहणी करण्यात येणार आहे. आपत्तीच्या काळात काय करावे व काय करू नये या अनुषंगाने जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याचे NDRF पथकातील अधिकारी यांनी सांगितले. Bureau report, 7 Star News.